नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातो आहे बदलापूर जवळच्या कोंडेश्वर ह्या धबधब्याच्या परिसरात. आत्ता पावसाळा नसल्यामुळे तिथे धबधबा नसणार आहे, पण पावसाळ्यात हा परिसर कोंडेश्वरचा धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि आत्ता मी ज्या रस्त्यावर आहे त्या गावाचं नाव आहे जुवेली. हा कोंडेश्वरचा रोड आहे आणि मागे गाव लागलं दहिवली आणि हा सगळा गावचा परिसर असल्यामुळे शेतीची कामं चालू आहेत. भात कापून झाला आहे आणि ही मागे दिसते ही सह्याद्रीची रांग आहे आणि या रांगेमध्ये इकडे आहे मलंगगड, नंतर इथे आहे तावली नावाचं पिनॅकल आहे आणि इकडे आहे चंदेरी आणि म्हसमाळ असे दोन पिनॅकल्स आहेत आणि निसर्गसंपन्न आणि इथे खूप फार्म हाऊसेस पण आहेत. डोंबिवलीपासून अंदाजे 30 एक किलोमीटर हे ठिकाण असेल. मध्ये खरवई नाका लागतो. पाईपलाईन रोडने आपण आलो की खरवई नाका लागतो आणि तिथून एक 7-8 किलोमीटरवर हे कोंडेश्वर ठिकाण आहे. आणि इथे एक सुंदर असा डॅम पण आहे आणि इकडे या डॅममध्ये असं पिवळसर रंगाचं काय साचलं आहे मला माहिती नाही. मागे चंदेरी म्हैसमाळ दिसत आहेत. हे तावली पिनॅकल्स आहेत, ह्या मलंगगड आहे आणि हा सुंदर असा रोड आता तयार केला आहे सिमेंटचा. पावसाळ्यात इथे यायला बंदी आहे, कारण तसं म्हटलं तर हे थोडंसं रिस्की ठिकाण आहे पावसात, त्यामुळे पावसात इथे पोलीस परमिशन देत नाहीत. अदरवाईज तुम्ही येऊ शकता. ही आहे दहिवली गावची धामणवाडी आणि इथे ही आहे जिल्हा परिषदेची शाळा आहे. एकदम असं आडगाव आहे आणि भात जोडून झालेलं आहे इथे आणि भाताच्या वरांड्या आता लावून ठेवल्यात आणि सगळी मुलं तिथे आता मजा घेतात. आणि इकडे एक छोटंसं धरण आहे आणि तिथे पण जाता येतं माझ्या मते, दुसऱ्या एका रस्त्याने धरणाच्या त्या बाजूला पण जाता येतं. आणि मागे सह्याद्रीची रांग आहे आणि ते छोटंसं असं स्टॉल टाईप आहे आणि सगळं जंगलच आहे खाली, सह्याद्रीच्या कुशीतलं जंगल आणि छोटंसं टुमदार गाव. तिथे एक पाण्याची टाकी आहे. पाण्याच्या टाकीवर मुलं मस्तपैकी त्यांना चांगलं नेटवर्क मिळत असेल.
आता मी कोंडेश्वर परिसरात पोचलो आहे आणि इथे एंट्री आणि खूप सुंदर अशा ताज्या ताज्या भाज्या आहेत, त्या मी जाताना घेऊन जाणार आहे. आणि जो धबधबा आहे तो इथे आहे. आपल्याला इथे काही अंतरावर तो धबधबा दिसतो. आता त्याला पाणी आहे, पण खूप चारी बाजूने पडणारं पाणी नाही आणि सर्व परिसर एकदम नीटनेटका आणि स्वच्छ ठेवलेला आहे. टॉयलेटची व्यवस्था आहे स्त्री आणि पुरुषांसाठी. आणि खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे मुंबईजवळचं.
आता नीटच काढतोय.
कंदे.
या इथे पण एक छोटासा धबधबा, इथे आपण आंघोळ करू शकतो. तिकडे मेन धबधब्यात सगळं असं बॅरिकेडिंग केल्यामुळे आपण आंघोळ नाही करू शकत आणि ते पण बरोबर आहे. ती जागा खूप रिस्की आहे, इथे खूप अपघात झालेत आणि तिथे जायचंच नाही आहे. आणि हा परिसर एकदम छान आहे. आणि या इथल्या स्थानिक महिला आहेत, त्या भाजी, काकडी आणि गवार आणि बाकी सगळ्या गोष्टी इथे विक्रीसाठी एकदम माफक दरात उपलब्ध करून देतात. मी भेंडी घेतले आणि गवार घेतले. ही गवार एकदम ताजी आहे, एकदम मस्त एकदम. आणि भेंडी पण ताजी ताजी आहे एकदम, त्यांच्या शेतातच पिकवलेली असल्यामुळे एकदम मऊ मऊ आहे. आणि हा असे स्टॉल आहेत आणि इथे पूजेचं साहित्य पण मिळतं आणि अशा पार्किंगची व्यवस्था आहे आणि बाजूलाच डॅमचं पाणी आहे. अशा तऱ्हेने कोंडेश्वरशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.